बदलापुरातील हरामखोर नराधमाला फाशीच होणार बदलापुरात शाळेत चार वर्षीय दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत निंदनीय आणि विकृतपणाचा कळस आहे मी स्वतः एक आई असून या चिमुकल्यांच्या परिवारावर काय संकट कोसळलं असेल याची कल्पना मी करू शकते ही कल्पना मला आहे या प्रकरणातील आरोपी कोणत्याही कोणत्याही परिस्थितीत सुटणार नाही राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गृह खाते अत्यंत सक्षम असून या प्रकरणाचा छडा लवकरात लवकर लागेल अशा सूचना सुद्धा त्यांनी पोलीस खात्याला दिल्या आहेत या हरामखोर क्रूर कर्म्याला घटनेमध्ये दोन तासात आरोपीला पोलिसांनी त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे बदलापुरात नागरिकांच्या भावनांचा उद्रेक झाला असून रास्ता रोको रेल रोको सारखी आंदोलनं त्या ठिकाणी सुरू झाली आहेत आरोपीच्या मुसक्या आवरण्यासाठी गृह खाते अलर्ट मोडवर गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून त्यांनी पोलिसांना योग्य सूचना सुद्धा या घटनेच्या तपासासंदर्भात दिल्या आहेत या प्रकरणामध्ये संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगण्यात आलंय दोषींवर कठोर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत हा गुन्हा जलद गती न्यायालयात चालवण्यासाठी आजच अगदी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत समाजामध्ये अशी विकृत मानसिकता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे काहीही कुठेही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ पोलिसांना कळवा तसंच पालकांनी सुद्धा अत्यंत सजग रहावं अशी माझी सर्व पालकांना सुद्धा नम्र विनंती आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका